त्यानंतर म्हाडा आणि सिडकोमध्ये मागे आपली चर्चा झाली होती. आमचं दुर्भाग्य आहे की आपण म्हणाले होते काळजी करू नका, गृहमंत्री मीच राहणार आहे भविष्यात सुद्धा. पण ते गृहमंत्रीपद आपल्याकडून चाललं गेलं ना, आमची ही मागणी पूर्ण व्हायची राहून गेली. तरी आपण पुन्हा पुढाकार घेऊन माननीय मुख्यमंत्री आणि मला वाटते आता सध्या शिंदे साहेबांकडे ते खातं आहे, त्यांच्याशी रिक्वेस्ट करून आम्हाला हे लागू करून द्यावी. मी आपल्याला आणि परिणयदादाला मुख्यमंत्र्यांचे सुद्धा बोललेलो की नागपूरमध्ये 2 वसतिगृह खाली पडलेले आहेत. उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या अखत्यारीत ते वसतिगृह आहे. ते दोन्ही वसतिगृह जर आपण ओबीसी विभागाने आपल्या अखत्यारीत मागून घेतले तर एका ठिकाणी मुलाचं आणि एका ठिकाणी मुलीचं सुसज्ज असं वसतिगृह त्या ठिकाणी होऊ शकते. आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे त्याच्या बाजूला म्हणजे 0 माईलला एक वसतिगृह आहे आणि सुभाषनगरला एक वसतिगृह आहे. हे दोन्ही वसतिगृह आपण करावे. ओबीसी आर्थिक विकास महामंडळामार्फत जी 1 लाखाची मर्यादा आणि 15 लाखाच्या मर्यादेच्या योजना आहे, त्यामध्ये सरकारी नोकरच असावा ही अट शिथिल करण्यात यावी. तसेच 500 सिव्हिल कोडची अट शिथिल करून लाभधारकांना अटच नसावी किंवा कशा प्रकारे ते आणखी सोपं करता येईल याचा आपण विचार करावा आणि त्यांना उपयोग करावा. दुसरं, आपलं जे ओबीसी विभागाचं आर्थिक विकास महामंडळ आहे, त्या आर्थिक विकास महामंडळाला ॲडव्होकेट जनार्दन पाटील ओबीसी आर्थिक विकास महामंडळ, कारण मराठा समाजाकरता जे आहे त्याला शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ आहे, अण्णाभाऊ साठेकर आर्थिक विकास महामंडळ आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे. या धर्तीवर या ओबीसीच्या आर्थिक विकास महामंडळ आहे ॲडव्होकेट जनार्दन पाटील यांचं या ओबीसी समाजाकरता फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांचं नाव देण्यात यावं. प्रत्येक शहर व तालुका स्तरावर आमच्या ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी पोरांसाठी एक चांगले ग्रंथालय हे आपण सुरू करावे, डीपीडीसीच्या माध्यमातून करावे, आमदार निधीच्या माध्यमातून करावं. पण ओबीसी करता स्वतंत्र त्याला काय म्हणू आपण ग्रंथालय, सुसज्ज असे ग्रंथालय आपण प्रत्येक जिल्हा स्तरावरती सुरू करावं. दुसरा नंतरची मागणी आहे की आपल्याकडे दलित समाजामध्ये किंवा दलित समाजाकरता काम करणाऱ्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार दिला जातो. त्याच्यानंतर आदिवासी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आदिवासी सेवक पुरस्कार दिला जातो. त्याच प्रकारे आता या 60% असलेल्या ओबीसी समाजाच्या प्रगतीसाठी जी मंडळी अहोरात्र काम करतात त्यांच्याकरता डॉक्टर पंजाबराव देशमुख ओबीसी समाजसेवक पुरस्काराची आपण सुरुवात करावी, तशा प्रकारचा तो पुरस्कार जाहीर करावा ही आपल्याकडे विनंती आहे. अनुसूचित जातीप्रमाणे ओबीसी विजा इतर मागास प्रवर्ग शेतकऱ्यांना 100% सवलतीवर राज्यात योजना सुरू कराव्या.
ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला सुद्धा एवढा तुटपुंजा निधी एवढ्या 60% जनतेला आपण देता, म्हणजे आता शामराव पेठेला 750 कोटी आणि आमच्या आर्थिक विकास मंडळाला 100 कोटी पण रुपये नाही. तर हा जो भेद आहे आणि या विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये ओबीसी समाज फार मोठ्या संख्येने आहे आणि त्याच्यामुळे जेवढा निधी शामराव पेठे महामंडळाला जातो त्याच्यापेक्षा खरं म्हणजे दुप्पट निधी या ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला यायला पाहिजे. तो निधी देण्याची तरतूद आपण करावी. आणि सर्वात हा फार पीएचडी संशोधक साहेबांना माहित आहे, पीएचडी संशोधकाची 126 कोटी रुपये द्यायची आहे, ती आपण त्वरित त्वरित अदा करण्याची प्रक्रिया करावी. अशा या 14 मागण्या आम्ही सरकारकडे आणि आता माननीय मंत्री महोदयांकडे.